सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सराफ दुकानदाराला लुटण्यासाठी गणशॉपमधून रिव्हॉल्व्हर चोरी करणाऱ्या आरोपीला शिवाजीनगर भागात गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने एकाला ताब्यात घेतलंय. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार उपनगर भागातील गणशॉप दुकानातून रिव्हॉल्व्हर एअरगन चोरी केल्याची तक्रार उपनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्यानुसार सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे तसेच मानवी कौशल्याच्या आधारे शोध सुरू असताना गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे व पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सदर चोरी करणारा इसम हा शिवाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवर दीपकनगर कोऑपरेटिव्ह सोसायटी येथे राहत असून त्याचे नाव अंकुश गोविंद पारधी असे आहे. बातमीची खात्री करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्या ताब्यातून चोरी केलेली एअरगन जप्त करण्यात आली आहे. शहरातील सराफ दुकानावर चोरी करण्याचा प्रयत्न असल्याची कबुली देखील त्यांनी दिली आहे. पुढील तपासासाठी त्याला उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार नितीन फुलमाळी, चंद्रकांत गवळी, संजय पोटिंदे, प्रकाश महाजन, प्रकाश बोडके, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार अशांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.